नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अं, भाले सरकार आपण यांच्या क्षेत्रात आलेलो आहे आणि एकदम प्रगतील शेतकरी आणि अं, एकदम जैविक पद्धतीने शेती करतात आणि जवळपास वीस ते पंचवीस एकर त्यांनी आज अं, ऊस लावलेला आहे. तर आपण आज अं, त्याच्याकडूनच अं, त्याचा परिचय घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, मी सचिन माधवराव भाले, शेलगाव येथील गट नंबर पस्तीस मध्ये ऊस या पिकाची लागवड साधारणतः आम्ही एक जानेवारीला केलेली आहे. त्यानंतर आमचे जावई सन्मान्य मधुकरराव खंडागळे, माझे परममित्र, माणिकनगर येथील रहिवासी, यांनी आम्हाला या ऊसाला लागवडीपासून मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही नक्कीच जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नऊ तारखेला, मला वाटतं नऊ तारखेला निकाल झाला, दहा तारखेला आम्ही गन्ना पावर याची फवारणी केली. हा ऊस आता आहे जवळपास मला वाटतं तीस आणि पंधरा पंचेचाळीस दिवसाचा हा ऊस आहे. याला मागच्या आठ दिवसापूर्वी याच्यावर ड्रिंचिंग ड्रिंचिंग केलेली आहे आम्ही. या ड्रिंचिंगमुळे कोंब हे सगळे सारखे आणि सुसटाने उगून येत आहे. व सांगायचं म्हणजे या वावरात अगोदर सुद्धा चार वर्ष ऊस होता, आता हे पाच वर्ष सुद्धा ऊसाचा आहे. मधुकरराव खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे फुटव्याचं औषध जे वापरतो आहे त्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे यश व चांगल्या प्रकारे पिकाची प्रगती दिसत आहे.
अं, सर, तुम्हाला आता तुम्ही दरवर्षी लावतात, तुम्ही ज्यावेळेस ड्रिचिंग केली गन्ना पावर, तुम्हाला याच्यात त्याच्यात काय रिझल्ट वाटले?
हे कोंब चांगले स- उसाट्याने येत आहेत, सारखे कोंब येत आहेत, नाही तर कोंब असे पिवळे कोमेजून गेलेले असे कोंब वगैरे दिसतात.
अं, हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही कंपनीची मार्केटिंग करीत नाही, पण जे रिअल असतं आपण ते शेतकऱ्याला दाखवत असतो. आणि अं, भाले सरकारचं काम असं आहे, जवळपास ऐंशी टक्के समाज कार्य आहे आणि जवळपास वीस टक्के ते शेतीकडे लक्ष देतात. आणि आपण बघितलं असेल अं, इकडे गणपती असेल ते असेल पूर्ण का जवळपास त्याचं अं, अन्नदान भरपूर असतो. तर आपण अं, त्यातून बघू शकतो. आणि शे- शेतीची फार फार आवड आहे. तर आज अं, सरांच्या जवळपास अं, वीस एकर ऊस आहे सर आपला सध्या, आणि वीस एकरला पूर्ण ते अं, आता हे, अं, गन्ना पावर आणि गन्ना फास्टरची फवारणी घेणार आहे, कारण याला फार छान रिझल्ट भेटलेले आहे.
वीस एकर ऊस आहे. हो.
आणि तुम्ही आज इकडे कोमाची झाडी वगैरे बघू शकतात. आणि आपण पुन्हा अजून एक दहा दिवसांनी अं, एक व्हिडिओ बनवणार आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण अशा अं, भाले सरकार अशा शेतकऱ्याचा आपण इतर शेतकऱ्यांना आदर्श घेणं गरजेचं आहे, कारण त्यांचे अं, सिटीमध्ये बी भरपूर काही कामं असतात, ते कामं कामं करून सुद्धा त्याला शेतीची फार आवड आहे आणि शेतीची आवड असल्यामुळे ते एकदम अं, शेती चांगली करतात. सर, तुम्ही आता चार वर्षापासून ऊस लावतात, तर तुम्हाला यावर्षी जे आपण जे अं, तुम्हाला मार्गदर्शन केलं त्याच्यात काय फायदा वाटला?
यामध्ये कोमाची जाडी वाढलेली आहे, ऊसाचा हिरवेपणा वाढलेला आहे आणि कोंब हा उसाट्याने निघून येत आहे. मागच्या वेळेस साठाव्या दिवशी जो ऊस दिसत होता तो आता पंचेचाळीसाव्या दिवशी दिवशी दिसत आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, जे रिअल असतं आपण तेच दाखवत असतो शेतकरी मित्रांनो. आणि आपण अं, भाले सरकारचा आदर्श घेऊन प्रत्येक अं, शेतकऱ्यांना अं, नियोजन घेणं गरजेचं आहे मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.